बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मताच्या लालसेपोटी चाळीस वर्ष प्रॉपर्टीकार्ड थांबवलं का? अभिजीत पाटील. राजेंद्रनगर ही kolhapur महापालिकेकडून प्रस्थापित झोपडपट्टी म्हणून घोषित वसाहत असून सुमारे चाळीस वर्षापासून या ठिकाणी नागरिक वास्तव्य करीत आहेत. महापालिकेने येथील प्रत्येक कुटुंबाला तीनशे पंच्याहत्तर स्क्वेअर फूट जागा देऊन वसाहत उभारली. तसेच महापालिकेकडून वसाहतीत लाईट कनेक्शन, पाणीपट्टी, ड्रेनेज लाईन्स, पक्के रस्ते, गटर्स या पायाभूत सुविधा पुरवल्या आहेत. तर काही नागरिकांना शासनाच्या विविध योजना देखील पुरवल्या आहेत. तसेच येथील रहिवाशी महापालिकेचे सर्व कर नियमित भरत असल्यामुळे ही वसाहत प्रत्यक्षात झोपडपट्टी नसून विकसित आणि स्थिर निवासी वसाहत असल्याचं मत हिंदू जनसंघर्ष समितीच्या वतीनं व्यक्त करण्यात आलं. राजेंद्रनगर प्रस्थापित वसाहतीतील रहिवाशांना प्रॉपर्टीकार्ड देण्यात यावे, तसेच वस्तीचे नाव बदलून राजेंद्रनगर वसाहत किंवा राजेंद्रनगर निवासी वसाहत असे अधिकृतरित्या घोषित करण्यात यावे, अशा मागणीचे निवेदन हिंदू जनसंघर्ष समितीच्या वतीने अतिरिक्त आयुक्त शिल्पा दरेकर यांना देण्यात आलं. यानंतर हिंदू जनसंघर्ष समितीचे अभिजीत पाटील म्हणाले,
आज हिंदू जनसंघर्ष समिती यांच्या वतीने kolhapur महानगरपालिकेच्या आयुक्त मॅडमना आज एक आपण निवेदन देण्यासाठी आलो होतो. विषय असा होता की kolhapur शहरामध्ये बऱ्याच प्रमाणात झोपडपट्टी ज्या ज्या ठिकाणी आहेत, तर वास्तविक बघायला गेलं तर त्या झोपडपट्टी न म्हणता त्या आता सुधारित वसाहती झालेल्या आहेत. त्याच पद्धतीने आपण जो विषय घेतला आहे तो राजेंद्र नगर वसाहत या झोपडपट्टी जो क्षेत्र महानगरपालिकेच्या सगळ्या ॲड्रेसवर जे दिसतंय ती झोपडपट्टी, तर ह्या झोपडपट्टी या नावालाच आपला पूर्ण विरोध आहे. कारण ऑलरेडी आता तिथं मास्टर प्लॅननुसार सगळ्या सुविधा पुरवण्यात आलेल्या आहेत, सगळ्या गोष्टी आता सुस्थितीत आहेत, तर या वसाहतीला झोपडपट्टी का म्हणावी? तर या वसाहतीला वास्तविक आपण प्रशासनाला एक सुचवलेलं आहे की राजेंद्र नगर वसाहत अशा पद्धतीने या वसाहतीचं नामकरण तात्काळ करण्यात यावं, नाहीतर याला पूर्ण ताकदीनिशी विरोध आम्ही सर्वजण स्थानिक नागरिक व हिंदू जनसंघर्ष समिती यांच्या वतीने करू. दुसरा विषय हा महत्वाचा आहे की गेले चाळीस वर्ष ही वसाहत तिथं वसलेली आहे, तर गेले चाळीस वर्ष झालं तेथील नागरिक प्रॉपर्टीच्या संदर्भात प्रॉपर्टीकार्ड आम्हाला मिळावं यासाठी ते लढा देत आहेत. प्रत्येक नेता येतोय आणि दर प्रत्येक इलेक्शनला सांगतो की आम्ही प्रॉपर्टीकार्ड देऊ, प्रॉपर्टीकार्ड देऊ, कारण पण इलेक्शन होऊन गेल्यानंतर त्यांच्याकडे कोणीही बघत नाही. तर वास्तविक बघायला गेलं तर राज्य शासनाच्या नियमावलीमध्ये किंवा कायद्यामध्ये काही अशा तरतुदी आहेत की ज्या वसाहती अशा वसलेल्या आहेत आणि तिथं सगळ्या सोयी सुविधा आहेत तर त्या वसाहतींना तात्काळ प्रॉपर्टीकार्ड देण्यात यावं. मग आता हे चाळीस चाळीस वर्षे हे प्रॉपर्टीकार्ड कशासाठी थांबवलं आहे? काय याच्यात कोणाचा स्वार्थ आहे यासाठी थांबवलेलं आहे? काय मताच्या लालसेपोटी या सगळ्या थांबवल्या जातात? तर याला पूर्ण आपण प्रशासनाला आज अल्टिमेट दिलेला आहे की तात्काळ जर का हे प्रॉपर्टी कार्डचं आणि या नामकरणाचं गोष्टी जर का तुम्ही केल्या नाहीत तर नक्कीच आपण जनहित याचिका या संदर्भात दाखल करू.
प्रॉपर्टीकार्ड आणि वसाहतीचे नामकरण तात्काळ केलं नाही तर जनहित याचिका दाखल करू असा इशाराही हिंदू जनसंघर्ष समितीच्या वतीने देण्यात आला. यावेळी महेश पोवार, किरण पाटील, रोहित गायकवाड, आनंदराव पवळ, स्वप्नील पोवार, यशवंत माने, प्रकाश काळे, कविराज कबुरे, प्रवीण पोवार, अनिकेत देसाई, विकास माने यांच्यासह आदी उपस्थित होते. maza maharashtranews साठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता बुगले, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtranews आजच सबस्क्राईब करा.